नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता शेतकरी बंधूंसाठी एक आनंदाची बातमी. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचं नोंदणी वेब पोर्टलचं उद्घाटन काल म्हणजेच तेरा सप्टेंबर रोजी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय devendrafadanvis यांच्या हस्ते झालेले आहेत. तर हे सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी काल जे आहे उद्घाटन सोहळा पार पडला. महाराष्ट्र शासनाने नुकत्याच एका प्रकाशित केलेल्या जाहिरातीच्या मार्फत मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी थोडक्यात माहिती दिली आहे ती आपण व्हिडिओ पाहूया.
शेतकऱ्यांना स्वावलंबी बनविणारी योजना मागेल त्याला सौर कृषी पंप.
राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणली आहे. त्या योजनेच्या अंतर्गत नऊ लाख सौर पंप आपण मंजूर केलेले आहेत.
शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काचे साधन देण्यासाठी राज्य सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. सौर ऊर्जेवर चालणारे पंप असल्याने बिलाची चिंता नाही आणि विजेच्या उपलब्धतेचा प्रश्न नाही. सिंचनासाठी हमखास दिवसा वीज उपलब्ध. पंचवीस वर्षे वीज निर्मितीची सोय. वीज कनेक्शनच्या आधारे पंप बसवितो त्यावेळी शेतकऱ्याला स्वतः पंप विकत घ्यावा लागतो. कनेक्शनसाठी डिपॉझिट भरावे लागते आणि सोबत पंप बसविण्याचा खर्चही करावा लागतो. पण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत पंप, सौर पॅनल अशा सर्वांसाठी केवळ दहा टक्के एवढीच रक्कम द्यावी लागते. केंद्र सरकारकडून तीस टक्के, राज्य सरकारकडून साठ टक्के अशी नव्वद टक्के सबसिडी मिळते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो. शेतीच्या क्षेत्रानुसार तीन, पाच आणि साडेसात एच पी चे पंप मंजूर केले जातात. योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन आहे. महावितरणच्या या वेबसाईटवर जाऊन पूर्ण माहितीसह अर्ज भरा. आधार नंबर, मोबाईल नंबर, सात बाराचा उतारा अशी माहिती द्या. महावितरण मंजुरी देते आणि शेतकऱ्याने निवडलेल्या एजन्सी मार्फत शेतात पंप बसविला जातो. सौर पंप बसविल्यानंतर तो बिघडला तर दुरुस्त करून देण्याची पाच वर्षांची गॅरंटी असते. वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पॅनलचे नुकसान झाले किंवा चोरी तूटफूट झाली तर विम्याचे संरक्षण मिळते. राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे.
फक्त दहा टक्के मध्ये सोलर दिलं, ही सगळ्यात मोठी बाब आहे. इलेक्ट्रिक बिल नाही, रात्रीची पाणी भरायची गरज पडत नाही, त्याचसोबत कुठलाही मेंटेनन्स नाही. कमीत कमी इथून हजार फूट माझी पाईपलाईन आहे, एक किलोमीटर अंतरावर, तिथून इथून पाणी तिथं उचलत येते एवढ्या दाबावर.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी जमिनीच्या क्षेत्रानुसार पंपाला मंजुरी मिळते. याच्यामध्ये जे आहे अडीच एकरापर्यंत जे आहे तीन एच पीचा पंप, त्यानंतर अडीच ते पाच एकरपर्यंत पाच एच पीचा पंप आणि पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर साडेसात एच पीचा पंप जो आहे हा आपल्याला अलॉटमेंट केला जातो.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवरून आपला अर्ज भरवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.